नमस्कार मित्रांनो, बघा मी आता दुकानाला चाललेली आहे. बघा आमच्या घराच्या समोर नुसतं मुसळधार पाऊस पडलेली आहे. बघा आता जगणं मुश्किल होऊन गेलेले आहे. आता हे पावसामुळे जगणं मुश्किल होऊन गेलेले आहे. महागाईचा भस्मासूर वाढलेली आहे. बघा आता पंधरा दिवसापासून पाणीच पाणी आहे. खावाव का जगाव का मराव काही सांगता येत नाही. आणि मुसळधार पाऊस, वेधशाळेने सांगितले आहे की अजून आठ दिवस मुसळधार पाऊस आहे, घराच्या बाहेर कोणी निघू नका. आता घराच्या बाहेर कोणी निघना गेल्यावर क खावाव का कसं, जगाव कसं, मराव कसं, काहीच सांगता येत नाही. इथं घर भाडं द्यायचं, राशन द्यायचं, लाईट बिल द्यायचं, गॅस, पोरायचे पिसा, कसं खावावं हेच काही कळणार आले. बघा मला इथं मा- दुनियाचा त्रास व्हायला लागलाय. कसं करू आता, काही खरं नाही. बघा इथं माझं असं झालेली आहे. ना ना द्या. मी आता दुकानाला चाललेली आहे. तिथे जाऊन बघा मित्रांनो, मी चाललेली आहे मायो. बघा हे घर आहे, बघा कसं करू मायो. आमचे मधुबाला हे घर आहे. बघा मित्रांनो, इथं बघा हे बसल्या तिथं. हे बघा घराघरानं पाणी शिरायला लागले बघा इथे या ठिकाणी. आता कसं जाऊ मायो, मायो म्हणे इथं जाणे को नाही जमराये. पाण्याचा नुसता महापूर आलेली आहे. कसं करू आता. Milind Ghate कॉमेडियनमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. बघा इथं पाण्याचा महापूर आलेली आहे. मायो म्हणे बाबा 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 पाऊसच आलेली आहे. देवा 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 देवा, आता काही खरं नाही. ए बाई कुठं चाललीस पाण्यामध्ये? हे माय पाहुणीच आहे ते ड्रेनेज नुसता महापूर आलेली आहे. देवा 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 देवा, काय खरं नाही. बाबा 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 ये बाबा, अरे बाबा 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 बा, पाणी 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 पाणी. अरे इथं कोंबडी वाहून गेली कोणाची ती. बघा या ठिकाणी बघा पूर्ण अंगणवाडी रोड, मोरे वस्ती, चिखली, पुणे या ठिकाणी बघा घरे घरेने पाणी शिरायला लागले. बघा या ठिकाणी इथं तुळस कोणाची वाहून गेलेली आहे. बघा संपूर्ण आहे ना जनजीवन विस्कळीत झालेली आहे. बघा हे प्रसारण एम जी न्यूज महाराष्ट्र या चॅनलतर्फे दाखवण्यात येत आहे. बघा घराघरामध्ये पाणी पडलेले आहे. बघा मेडिकल इथं आहे. बघा भारत मेडिकल, पाऊस असल्यामुळे त्यांनी मेडिकल बंद केलेले आहेत. मेडिकलमध्ये पाणी घुसल्यामुळे मेडिकल हे बंद करण्यात आलेले आहे. बघा घराघरानं पाऊस बघा ह्या ठिकाणी. बाबा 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 बाबा, हे पाणी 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 बघा.